नमस्कार मंडळी, मी कांचन Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज करणार उपवास स्पेशल असा बटाट्याचा कुरकुरीत असा चिवडा. तुम्ही ते बघू शकता किती क्रिस्पी असा आपला चिवडा झालेला आहे. झटपटही बनतो तितकाच टेस्टी पण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे घेतलेले आहेत बटाटे, त्याचं वरचं साल मी काढून घेतलेलं आहे. तिथेही जाड किसणी घ्यायची आहे, पातळ नाही घ्यायची आहे. जर ते नसेल तर तुमच्याकडे जे वेपर्स करायचं मशीन असतं ना, ज्याने आपण वेपर्स करतो वर्षभर टिकणारे, त्याने सुद्धा असे बारीक किसू शकता. त्याला पण एक असं मोठं ग्रेटेड असतं, तुम्ही इथे बघू शकता. जाड चाळणीने मी हे व्यवस्थित किसून घेत आहे. चाळणी अशी आडवी ठेवायची आहे आणि बटाटा अशा प्रकारे किसायचा आहे, म्हणजे त्याचे असे लांब लांब छान असे बटाटा किसला जातो. जर बारीक किसण्याने किसलं तर अशा प्रकारे त्याचं लांब लांब होणार नाही, एकदम बारीक किस पडणार आहे. आता अशीच मी हे बटाटे किसून घेते. त्यानंतर मी हे पाण्यात टाकणार आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे बटाटे धुवून घ्यायचे आहे. तुम्ही ते बघू शकता, 2 ते 3 पाण्याने बटाटे मी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ह्यातलं मी सगळं पाणी काढून घेते आणि हे चाळणीत ठेवलेलं आहे, म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी आहे ना ते सगळं निघून जातं. आता एक सुती कपडा घेतलेला आहे आणि सुती कपड्यावर मी हे बटाटे अशा प्रकारे पसरून ठेवणार आहे एक 15 ते 20 मिनटं, म्हणजे बटाटे आपले छान सुकून जातील. फॅन खाली ठेवणार आहे, म्हणजे त्यातलं सगळं पाणीसुद्धा व्यवस्थित निघून जाईल आणि मग आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आता वर्षभर टिकणाऱ्या बटाट्याचा किस कसा बनवायचा आहे याचा व्हिडिओ पण तुम्हाला माझ्या चॅनलवर भेटून जाईल. तो किस एकदा बनवला की वर्षभर आपण ठेवू शकतो. तुम्ही ते बघू शकता, तिथे व्यवस्थित बटाट्याचं पाणी निघून गेलं आहे, बटाटा छान कोरडा झालेला आहे. आता कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचं आहे. आता कडकडीत तेल गरम झालं की त्यामध्ये टाकायचं आहे बटाटे. अशा प्रकारे कडकडीत तेल असलं ना तर बटाट्याचा किस छान फ्राय होतो. त्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. मिडियम फ्लेमवर इथे छान कुरकुरीत होईपर्यंत हा किस फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता कुरकुरीत असा आपला बटाट्याचा किस रेडी झालेला आहे. त्याचा कलर चेंज झाला आणि लगेच क्रिस्पी होतो की काढून घ्यायचा आहे. याला फ्राय व्हायला फारसा वेळ लागत नाही. तर अशाच प्रकारचा सगळा बटाट्याचा किस मी आता तळून घेते. त्याचबरोबर कढईत टाकलेला आहे शेंगदाणे. शेंगदाणेसुद्धा आपण छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ह्या स्टेजला मनुके टाकू शकतात, काजू, बदाम जे पण तुमच्याकडे ड्रायफ्रूट घरात अवेलेबल आहे ना ते टाकू शकतात. आता शेंगदाणे मी ते छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेते.
आता सेम कढईमध्ये मी टाकत आहे बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, त्यामुळे थोडंसं लाल पण मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही फक्त हिरव्या मिरच्यासुद्धा वापरू शकता. ते पण असं छान क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेते. इथे बटाट्याचा किस किंवा मिरच्या किंवा शेंगदाणे तळताना एकदम व्यवस्थित तळायचं आहे, नाहीतर तो चिवडा 1 ते 2 दिवस तुमचा स्टोअर राहणार नाही, ते सादळून जाईल. आता इथे बटाट्याचा किस रेडी झाला की त्यामध्ये टाकत आहे चवीनुसार मीठ. तुम्ही ते ब्लॅक पेपर पावडरसुद्धा वापरू शकता. हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात टाकत आहे फ्राय केलेले शेंगदाणे. तुम्हाला वाटलं, तुम्हाला गोड आवडत असेल तर थोडीशी पिठी साखर पण टाकू शकता. मी ॲड केलेली नाही आहे, मला गोड आवडत नाही, तुम्ही इथे पिठी साखर टाकली तरीही चालेल. त्याचबरोबर तळलेल्या हिरव्या मिरच्या. इथे कुरकुरीचा उपवासाचा चिवडा रेडी झालेला आहे. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi पेजवर धन्यवाद.